पडत्या पावसात दुर्गम भागातून अल्पवयीन मुलीचा शोध लावण्यात वैराग पोलिसांना यश, एकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून दिनांक 22 जून 2025 वार रविवार रोजी पहाटे 5:30 ते 7:30 वाजण्याच्या सुमारास पडत्या पावसात चिखलात 7 किलोमीटरपर्यंत वैराग पोलीस स्टेशनचे police head constable Phulchand Jadhavar, police constable Shivling Kamble, cyber विभागाचे पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव आणि आकाश चव्हाण यांच्या पथकाने वाई एमआयडीसी जिल्हा सातारा या दुर्गम भागातून एका अल्पवयीन मुलीस आरोपीसह पकडले. याबाबत अधिक माहिती अशी की वैराग पोलीस स्टेशन येथे दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी कुणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर अल्पवयीन मुलगी दिनांक 5 मार्च 2025 रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या ते 9:30 वाजण्याच्या दरम्यान राहत्या घरातून कॉलेजला जाते असं सांगून घरातून निघून गेली होती. पीडितेला शोधण्याचा फिर्यादीने सर्वतोपरी प्रयत्न करून देखील ती मिळून आली नसल्याने दिनांक 8 मार्च रोजी वैराग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत कोणताही धागादोरा नसताना पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर पथकाने एमआयडीसी वाई जिल्हा सातारा या दुर्गम परिसरातून पीडित मुलीस आणि आरोपीस ताब्यात घेतले. वैराग पोलीस स्टेशन येथे आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अल्पवयीन मुलीस तिच्या आईच्या ताब्यात देण्यात आले आहे. या घटनेचा पुढील तपास वैराग पोलीस करत आहेत.